Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सेनगाव पोलीस स्टेशन अंतर्गत चालू असलेल्या यात्रेमध्ये मटका, देशी विदेशी व तसेच तमाशा मंडळ ही थाटल्याची दिसून येत आहे. या तमाशा मंडळात काही अल्पवयीन मुलींचा समावेश असल्याचे दिसत आहे. जवळपास दहा ते वीस गावच्या संपर्क असलेली नामांकित यात्रा म्हणून ओळखले जाणारे आडोळ या यात्रेमध्ये सर्वसामान्य व लहान लहान मुलामुलींना या व्यावसायिकांचा भयानक त्रास सहन करावा लागतो. याकडे पोलीस प्रशासनाने अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येत आहे. हिंगोली स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाने फिरकत नसल्याने दिसून येत आहे. याचे कारण काय व यांना परवाना कोणत्या पोलीस अधिकाऱ्यांनी दिला अशी चविष्ट चर्चा या यात्रेमध्ये नव्हेच तर दहा ते वीस खेडोपाड्यांच्या संपर्कातील लोकांनी व सुज्ञ नागरिकांनी उलटसुलट चर्चा होत असताना दिसून येत आहे. याकडे पोलीस प्रशासन लक्ष देईल का? यांच्यावर कारवाई होईल का? महाराष्ट्र टुडे मराठीसाठी आरोही जाधवसह मराठवाडा विभागीय प्रतिनिधी परशुराम जाधव, हिंगोली.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.